एका पिसानं कोणी मोर होऊ शकत नाही असं म्हणतात. लोकसभेत मिळालेल्या यशानंतर महाविकास आघाडीत असे मोर जागोजागी हिंडताना दिसले. संजय राऊत हे त्यापैकीच एक. विधानसभेला महाविकास आघाडीची सत्ता येणार, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होणार अशी बतावणी करून दमछाक झाली, तरी ते थांबायला तयार नव्हते. नाना पटोलेंसह काँग्रेसमधील डझनभर नेत्यांनी अशीच मुख्यमंत्रीपदाची स्वप्न पाहिली, परंतु जनतेनं त्यांना असा तडाखा दिला की मुख्यमंत्रीच काय, विरोधी पक्षनेतेपदाची खुर्चीही त्यांच्या नशिबी आलेली नाही. राज्याच्या इतिहासात प्रथमच विरोधी पक्षनेतेपद रिक्त राहणार आहे. महाविकास आघाडीच्या 50हून अधिक जागा निवडून आल्यानंतरही असं का होतंय? या पदासाठीचे नियम काय आहेत, याचाच आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. नमस्कार, मी सुहास शेलार आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. लांगुल चालन करून सत्ता मिळवण्याचे स्वप्न पाहणाऱ्या महाविकास आघाडीला Maharashtra तील जनतेनं धडा शिकवलाय. काँग्रेस, शरद पवार आणि उबाठा गटाचा vidhansabha निवडणुकीत सुपडा साफ झाला. भाजपनं न भूतो न भविष्यती अशी विक्रमी कामगिरी करीत भल्या भल्यांना धोबी पछाड दिलाय. महाविकास आघाडीमधील एकाही पक्षाला 29हून अधिक जागा जिंकता आलेल्या नाहीत. त्यामुळेच राज्याच्या इतिहासात पहिल्यांदाच विरोधी पक्षनेतेपद रिक्त राहणार आहे. Maharashtra त विधानसभेच्या 288 जागा आहेत. सरकार स्थापनेसाठीची मॅजिक फिगर 145 आहे. तर विरोधी पक्षनेता निवडण्यासाठी 288 जागांच्या 10% आमदार संबंधित पक्षाकडे असणं आवश्यक आहे. 288च्या 10% म्हणजेच 28 आमदार ज्या पक्षाचे असतील त्यांचा विरोधी पक्षनेता होईल. मात्र तसं चित्र तिन्ही पक्षामध्ये दिसत नाही. vidhansabha निवडणुकीत उबाठा 20, काँग्रेस 16 आणि शरद पवार गटाचे 10 आमदार निवडून गेले आहेत. तिघांपैकी एकालाही विरोधी पक्षनेते पदासाठीचा जादुई आकडा गाठता आलेला नाही. त्यामुळे पुढची 5 वर्ष विरोधी पक्षनेता नसेल अशी शक्यता निर्माण झाली आहे. लोकसभेसाठी हाच नियम लागू होतो. लोकसभेत 543 जागा आहेत. त्यातील 10% म्हणजे 55 पेक्षा अधिक जागा मिळवणाऱ्या पक्षाला विरोधी पक्षनेतेपद मिळतं. 2014 आणि 2019 सालच्या लोकसभा निवडणुकीत विरोधातील एकही पक्ष हा आकडा गाठू शकला नव्हता. त्यामुळे 10 वर्ष विरोधी पक्षनेतेपद रिक्त होतं. 2024च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसनं 99 जागा जिंकल्या. त्यामुळे विरोधी पक्षनेतेपद राहुल गांधी यांना मिळालं. परंतु Maharashtra त त्यांच्या पक्षाकडे असलेलं सध्याचं विरोधी पक्षनेतेपद त्यांना गमवावं लागलं आहे. 1986मध्ये विरोधातील जनता पक्षाचे 20 तर शेकापचे 13 आमदार होते. कोणत्याच पक्षाकडे अपेक्षित संख्याबळ नव्हतं. तत्कालीन काँग्रेस सरकारने अशावेळी जनता पक्ष आणि शेकापकडे विरोधी पक्षनेतेपद दिलं. तेव्हा जनता पक्षाचे निहाल अहमद आणि मृणाल गोरे तर शेकापचे दत्ता पाटील यांनी विरोधी पक्षनेतेपद भूषवलं, ते सुद्धा प्रत्येकी वर्षभरासाठी.
विरोधी पक्षनेतेपदाला लोकशाहीत महत्त्वाचं स्थान आहे. विधिमंडळात विरोधी पक्षनेत्याला कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा दिलेला असतो. त्यानुसार त्याला पगार, भत्ते आणि सुविधा मिळत असतात. विरोधी पक्षनेता सरकारच्या कामकाजावर नियंत्रण ठेवण्याचं काम विरोधी पक्षनेता करत असतो. विधानसभेच्या अधिवेशनात महत्त्वाच्या विषयावर चर्चा आणि प्रस्तावावरती विरोधी पक्षनेत्यांची भूमिका महत्त्वाची असते. परंतु महाविकास आघाडीतील एकही पक्ष निकषात बसत नसल्याने त्यांना अशा प्रकारे पद द्यावं की नाही हाही एक प्रश्न आहे. याबाबतचा सर्वाधिकार हा vidhansabha अध्यक्षांकडे असल्यामुळे पुढं काय होईल हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. तुम्हाला काय वाटतं? भाजपनं औदार्य दाखवून महाविकास आघाडीला विरोधी पक्षनेतेपद द्यावं का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.